आजच्या व्हिडिओमध्ये आपण चविष्ट आणि अगदी परफेक्ट रवा उत्तप्पा बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथे रवा घेतलेली आहे एक पाव, त्याचबरोबर एक पाव रव्यासाठी एक पाव दही घेतलेली आहे. सर्वात आधी आपल्याला एक मोठा वाटा घ्यायचा आहे. त्या वाट्यामध्ये आपल्याला हा रवा काढून घ्यायचा आहे. रवा काढल्यानंतर त्यामध्येच दही पण टाकून घ्यायचं आहे. दही टाकल्यानंतर आता आपल्याला इथे चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर मीठ मी इथे अर्धा चम्मचपेक्षा थोडा जास्त टाकलेली आहे. त्यानंतर आता या सर्वांना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता या प्रकारे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान मिक्स करून झाल्यानंतर आता आपल्याला इथे पाणी टाकायचं आहे. पाणी टाकल्यानंतर सुद्धा छान असं मिक्स करून याचा एक बेटर तयार करायचा आहे. ज्या प्रकारे आपण इडलीसाठी बेटर तयार करतो त्यापेक्षा थोडा जाडसर बेटर तयार करायचा आहे. तर बघू शकता थोडं थोडं पाणी टाकून आपण याचा एक बेटर तयार करून घेऊया. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता या प्रकारे आपण हा बेटर तयार करून घेतलेला आहे. याच प्रकारे कन्सिस्टन्सी याची ठेवायची आहे. बेटर तयार झालेला आहे. आता आपण याला 20 मिनिटांसाठी झाकून ठेवूया. 20 मिनिटांनंतर बघू शकता हा बेटर छान असं तयार झालेला आहे. आता आपल्याला याच्यामध्ये थोडं बेकिंग सोडा टाकायचा आहे. थोडासा बेकिंग सोडा टाकूया. बेकिंग सोडा टाकल्यानंतर एकाच बाजूने छान असं परतून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता बघू शकता आपण इथे कांदे, मी 2 मोठ्या आकाराचे कांदे बारीक कापून घेतलेले आहे. त्याचबरोबर टमाटरसुद्धा बारीक कापून घेतलेली आहे. थोड्या मिरच्या आणि कोथिंबीर बारीक कापून घेतलेली आहे. आणि आता हा बेटर पण तयार झालेला आहे. आता आपल्याला तावा गरम होऊ द्यायचा आहे. तावा गरम झाल्यानंतर तव्याला छान असं तेल लावून घ्यायचं आहे. तर बघू शकता या प्रकारे छान असं तव्याला तेल लावून घेऊया. तव्याला तेल लावून झाल्यानंतर आता आपल्याला इथे बेटर टाकायचं आहे. ज्या प्रकारे आपण डोसा बनवतो त्याच प्रकारे आपल्याला याला पसरवायचं आहे, पण जाड ठेवायचं आहे, पातळ नाही करायचं आहे, जाड ठेवायचं आहे. तर बघू शकता या प्रकारे याला छान असं गोल पसरवून घ्यायचं आहे. बघू शकता एकदम पातळ करायचं नाही आहे, जाडसरच ठेवायचं आहे याला. आणि त्यानंतर आता आपल्याला यावरून थोडे कांदे टाकायचे आहेत. कांदे टमाटर सर्वच वस्तू छान अशा बारीक कापून घ्यायच्या आहेत. बघू शकता तुम्ही आता आपण इथे कांदे टाकलेले आहेत. कांदे टाकल्यानंतर त्यामध्ये आपल्याला टमाटर टाकायचे आहेत. टमाटर टाकल्यानंतर आता आपण याच्यामध्ये हिरव्या मिरच्या टाकूया. हिरव्या मिरच्या टाकल्यानंतर आता आपल्याला इथे कोथिंबीर टाकायचं आहे. कोथिंबीर पण टाकलेला आहे. आता आपल्याला एका बाजूने शिजू द्यायचं आहे याला. एका बाजूने हा छान असा शिजलेला आहे. आता आपल्याला यावरून तेल टाकायचं आहे. तर आपण थोडंसं तेल यावरून टाकून घेऊया.
आणि त्यानंतर आता आपल्याला याला पलटून घ्यायचं आहे. तर बघू शकता एका बाजूने छान असं क्रिस्पी झालेला आहे. बघा तुम्ही, एका बाजूने छान क्रिस्पी झालेला आहे. आता आपल्याला याला दुसऱ्या बाजूने सुद्धा छान असं शिजवून घ्यायचं आहे. काही वेळानंतर बघू शकता दुसऱ्या बाजूने सुद्धा छान असं हा शिजलेला आहे. बघू शकता तुम्ही, छान असं फ्राय झालेला आहे. आता आपण याला काढून घेऊया आणि हा तयार झालेला आहे uttappa. बघू शकता किती सोप्या पद्धतीने आणि किती कमी साहित्यामध्ये तुम्हाला अगदी परफेक्ट uttappa कसा बनवायचा ते मी सांगितलेली आहे. आणि बघू शकता हा किती छान असा स्पंची झालेला आहे. बघा एका साईडने क्रिस्पी झालेला आहे, त्याचबरोबर मी तुम्हाला तोडून दाखवते. तर बघू शकता तोडल्यानंतर बघा हा किती स्पंची झालेला आहे. बघा अगदी स्पंची आणि अगदी परफेक्ट हा uttappa झालेला आहे. टमाटर कांदे सर्व छान असे फ्राय झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. तर एकदा तरी या पद्धतीने uttappa नक्की बनवा आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.